नमस्कार मी पंजाब कन्नड फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात म्हणजे ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ते पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत त्या सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात येतं तिकड तिकडला पाऊस मात्र चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भाग बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सरी येणार आहे काही मोठा पाऊस नाही म्हणून हा प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात राज्यात सांगायचं झालं बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये Uh, सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उद्या सरी सरी येणार आहे म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडल उद्या त्याला देखील थोडा येणार आहे पण सर्व दोघ पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पडून काही भागाला सोडून दे देणार आहे म्हणून हा आज लक्ष फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हजेरी असणार आहे म्हणून हि लक्ष त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा दाज नक्षल म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जूनपासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विपुरलेल्या स्वरूपाचा राहणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून ही आनंद लक्षात येतात राज्यामध्ये आता हे जी वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मग सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांग सांगलीकडला काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर असं त्याच्यानंतर तसं पुढं नाशिक पर्यंत नाशिकपर्यंत नाशिक पर्यंत ते पट्टा मध कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा मात्र ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा न लक्ष येतात आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र हे एकवीस जून बावीस जून आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या इकडच्या पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ यवतमाळ अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आहे आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे सर्व है, दूर पडणार नाही ह्या अंदाज लक्षात पण तेवीस चोवीसचा मात्र तेवीस चोवीस पंचवीसचा मात्र लातूर भागाकडे पाऊस असणार आहे तेवीस चोवीस तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर नांदेड परभणी बीड ह्या भागामध्ये तेवीस चोवीसच्या सर्वदूर असा काही पाऊस नाही फक्त जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा नक्षा त्याच्यानंतर परभणी जिल्हा झाला दे मराठवाड्यामध्ये दे देखील पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत हे असंच वारं चालू राहील सव्वीसच्या नंतर हे वारं बंद होईल आणि त्याच्यानंतर वातावरणामध्ये बदल होतील अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद